नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण बोगस सर्टिफिकेट या विषयावर भाष्य करणार आहोत. वास्तविकता जरांगे पाटलाच्या आंदोलनावर सरकारनं शिंदे समिती स्थापन केली आणि शासन दर दरबारी दप्तरी दडलेल्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, म्हणजे पा सत्तर वर्षापूर्वीच्या, ऐंशी वर्षापूर्वीच्या, शंभर वर्षापूर्वीच्या, दीडशे वर्षापूर्वीच्या नोंदी आता समोर येत आहेत. या शासनाच्या दप्तरात कोणाच्या घरामध्ये नाहीत, ह्या येत आहेत. आणि जर यामध्ये पॉईंट वन पर्सेंट कोणी काही केलं असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे, चुकीची कृती केली असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे. परंतु तीच एक चूक पकडून किंवा त्या चार चुका पकडून भुजबळ आणि कंपनी ही मराठा समाजाला टार्गेट करत आहे की खोटे कुणबी प्रमाणपत्र वाटले जात आहेत, खोटे प्र प्रमाणपत्र दिले जात आहेत. मग आता सध्या एक प्रकरण गाजत आहे, आपण मीडियात वारंवार त्यावर चर्चा ऐकलेली आहे. पुण्याला ट्रेनी कलेक्टर पुजा खेडकर आणि त्यांची बदली आता वाशिमला करण्यात आलेली आहे. तर पुजा खेडकर कोण आहेत, त्या कुठल्या आहेत याची कल्पना आपल्याला आहे, परंतु त्यांचे दोन तीन उदाहरणं पाहू. आणि मग बरं, पूजा खेडकरांनी पूजा खेडकरांचे वडील हे सुपर क्लास वन अधिकारी होते. त्यांनी आता लोकसभेची निवडणूक अहमदनगर दक्षिणमधून लढवली आणि वंचित आघाडीकडून लढवली आणि त्यांना काय तेरा हजार समथिंग मतं मिळाली. आणि त्यांनी शपथपत्र निवडणूक आयोगाला जे दिलं त्यामध्ये त्यांची प्रॉपर्टी पन्नास कोटी दाखवलेली आहे. ज्या अधिकाऱ्याची प्रॉपर्टी पन्नास कोटी दिसते, जो कॅन्डिडेट स्वतः M B B S doctor आहे, त्याचं मोठं हॉस्पिटल आहे, तर तो हा आरक्षणात बसतो का? हा एक मोठा संशोधनाचा भाग आहे. आणि तो बसत नसेल किंवा असेल तर त्यावर ही जी मंडळी आहे, नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णाजी शेंडगे असतील, टी पी मुंडे असतील, तो बबनराव तायवाडेजी असतील किंवा पडळकर असतील, तो घटनातज्ञ समजणारे हाके असतील किंवा मराठा आरक्षणाची याचिका लढवणारे पुण्याला उपोषणाला बसलेले मंगेश ससाणे असतील, तर हे पुजा खेडकर प्रकरणावर का बोलत नाहीत? हां, चांगलं आहे तर तुम्ही समर्थन करा ना. पुजा खेडकर या ओबीसी प्रवर्गातील आहेत, ओबीसी म्हणण्यापेक्षा त्या एन टी प्रवर्गातील आहेत, परंतु आता त्या यू पी एस सीची परीक्षा दिल्या म्हणजे ते केंद्र पातळीवर हा एन टी हा ओबीसी गणला जातो. आणि मग तुम्ही त्या ओबीसीची बाजू का घेत नाहीत? तुम्ही त्या एन टी प्रवर्गात प्रवर्गाची बाजू का घेत नाहीत? जर तुम्हाला ते खरोखर वाटत असेल की यांच्यावर अन्याय होतोय, मीडिया चुकीचं दाखवतोय, तर तुम्ही एकदाही का बोलला नाही? हे सगळे कंपनी एकदाही का बोलले नाही? हे पाच पन्नास जणांची टोळी एकदाही या मुद्द्यावर का बोलत नाही?
आपल्याकडं उत्पन्नाची मर्यादा आठ लाखा आठ लाखापेक्षा जास्त असेल तर तो क्रिमी लेअरमध्ये मोडतो. मग ह्यांना नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट मिळालंच कसं? हा एक संशोधनाचा भाग आहे. बरं, नुसतं इतक्यावर थांबलं नाही तर आपण त्यांना आता लाईव्ह पाहतो, कुणालाही वाटत दिसता क्षणी तर वाटत नाही की त्या त्यांना कुठला दृष्टीदोष असेल. मग त्यांना ते दिव्यांगाचं प्रमाणपत्र त्या पद्धतीचं कसं मिळालं? आता तर मीडियात अशी चर्चा आहे की त्यांच्याकडं त्यांना तीन वेळेस त्यांनी असा प्रयत्न यापूर्वी केला होता आणि चौथ्या चौथ्यांदा असं प्रमाणपत्र मिळालं. मेडिकललाही ते मेडिकलला लागण्यासाठी सुद्धा त्यांनी याचा वापर केला असं मीडियाच्या माध्यमातून कळतं आहे. त्यांच्या त्यांनी केलेला अट्टहास म्हणजे प्रायव्हेट गाडीला लाल दिवा लावणं, प्रायव्हेट गाडीवर महाराष्ट्र शासन हे नाव लिहिणं, प्रशिक्षणार्थी असताना केबिनचा मा मागणी करणं किंवा ज्या अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये होता ते अधिकारी काही कामानिमित्त बाहेर गेले तर त्यांच्या केबिनवर ताबा मिळवणं, त्यांचं फर्निचर बाहेर काढणं, म्हणजे अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या. ठीक आहे, याही गोष्टी आपण थोडं दुर्लक्षित करू, परंतु त्यांना क्रिमिलेअर सर्टिफिकेट कसं मिळतं यावर नामदार भुजबळ, घटनातज्ञ हाके आणि इतर कंपनींना बोललं पाहिजे, जरूर बोललं पाहिजे. आणि त्या सत्य असतील तर त्यांचं समर्थनही केलं पाहिजे. म्हणजे कुणावरही अन्याय होता कामा नये. त्या जर बरोबर असतील तर ते त्यांचं समर्थन केलं पाहिजे आणि त्या चुकीच्या असतील तर त्यांना त्यांच्यावर टीका केली पाहिजे किंवा त्यांची चूक ही संबंधित यंत्रणाच्या लक्षात आणून दिली पाहिजे. हे का करत नाहीत? एक चेक व्हायरल झाला, या पूजा खेडकरांच्या आईनं एका प्रतिष्ठानला बारा लाख बारा हजार बारा रुपयाचा चेक दिल्याचं ते चेक आहे. आता तो खरा आहे की खोटा ते कालांतरानं समजून येईल, परंतु चेकवर पूजा खेडकरांच्या आईचं नाव आहे. म्हणजे जे बारा बारा लाख रुपये दान करू शकतात तर ह्यांना आठ लाखाच्या आत उत्पन्न कसं असेल? म्हणजे ह्याचे कंगोरे बाहेर आले पाहिजे, खरं काय आहे ते कळालं पाहिजे. एखाद्या जसं आता बोललं जातं की हे ओबीसी आरक्षण हे कोळ्याचं आहे, साळ्याचं आहे, माळ्याचं आहे, तेल्याचं आहे, तांबोळ्याचं आहे, मसनजोग्याचं आहे, तो डमरूवाल्याचा आहे, तो आणखी वडाराचा आहे, आणखी कोणाचा आहे. मग ही पोस्ट नाही का त्यांची? जर खरोखरच एका गरजवंतावर अन्याय होत असेल आणि असे लोक पुढे येत असतील तर मग यावर हे लोक का बोलत नाहीत?
यांनी बोललं पाहिजे ना. मराठा आरक्षणामध्ये तुम्हाला कुठं एखादी गोष्ट घ आढळली चुकीची, तुम्ही त्यावर कार्यवाही करण्याच्या ऐवजी तुम्ही त्याचा बागलबुवा करता. मग ही गोष्ट तुम्ही का झाकून ठेवता? एवढं मोठं प्रकरण आहे. आता त्या मनपानं त्यांना नोटीस दिलेली आहे की तुम्ही बंगला बाहेरचं अतिक्रमण तुम्ही काढून टाका, अशी नोटीस लटकवलेली आहे. त्या पुजा खेडकरांच्या आईनं एका शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धम धमकावलेला आहे. तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मग अशा प्रकरणावर ओबीसीचे नेते तोंडावर बोट ठेवून गप्प का आहेत? स्वतःला स्वयंघोषित ओबीसीचे नेते समजणारे लोक चुकीची गोष्ट ओबीसीची असो, ती मराठ्याची असो, ती एस सीची असो, एस टीची असो, ज्याला चूक आहे त्या चूक म्हणायचं शिका ना. हे कधी म्हणणार आपण? का बोलत नाहीत आपण? <clears throat> खुल्या प्रवर्गाला S C U P S सीची परीक्षा द्यायला किती लिमिट आहेत, ओबीसीला किती लिमिट आहेत आणि एस सी एस टीला अनलिमिट आहेत. तर त्यांनी प्रमाणापेक्षा जास्तीचे प्रयत्न यू पी एस सीची परीक्षा दिली आणि नावामध्ये, वडिलांच्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक करून ते दिले, अशी चर्चासुद्धा मीडियात ऐकायला मिळालेली आहे. म्हणजे दिलीप हे त्यांच्या वडिलाचं नाव आहे, D I L I P D double E P, म्हणजे अशा प्रकारचा हा भेद जर होत असेल, नावात हे करून जर जास्तीचे प्र कायदा आता तो योग्य काय असेल, खरं खोटं करेल, त्या बरोबर असेल तर कायदा त्यांच्या पाठीशी राहील, त्या चुकीच्या असतील तर काय कायदा त्यांना योग्य ती शिक्षा देईल. परंतु आमचं म्हणणं हे आहे की हे जे महाराष्ट्र यांनी सगळं ढवळून काढला आहे, सामाजिक विद्वेष यांनी पसरवला आहे, ही मंडळी तोंडाला कुलूप लावून गप्प का?